Thank you. Carbs. तर हे नॉर्मल व्हाईट. हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desimomentsineurope. आज मी आमच्या घराजवळ एक छोटंसं फार्मर मार्केट्स आहे, शेतकऱ्यांचा बाजार भरतो. आपल्याकडे कसं प्रत्येक गावाचा एक बाजार असतो, तसंच आमच्या घराजवळ बुधवारी इथे एक छोटंसं मार्केट बसतं. इथं एक 25-30 स्टॉल्स आहेत. तिथे जाऊन मला आज भाजी घ्यायची आहे, फळं घ्यायची आहेत, काही नट्स घ्यायचे आहेत आणि इथं चीजचं सुद्धा शॉप आहे. नियाला इथले मफिन्स खूप आवडतात, तर मी आज इथे शॉपिंग करणार आहे. मला मी घरी गेल्यानंतर दाखवते मी काय काय घेतलेलं आहे, इथले रेट्स कसे आहेत. तर चला. This is red potato. You want to? You also want to? Some of them are hard. This things.
This is 4, 5.
हे आहेत चेस्टनट्स. आपल्या कशा फणसाच्या बिया असतात ना, तर हे चेस्टनट्स आहेत. त्याला मराठीत काय म्हणतात मला आठवत नाहीये, पण हे चेस्टनट्स आहेत. हे भाजतात आणि ह्याचे कव्हर काढून आपलं फणसाच्या बीसारखं थोडीफार त्याची चव लागते. इथं ऍपलमध्ये सुद्धा एवढ्या व्हरायटीज आहेत बघा. प्रत्येक व्हरायटी डिफरंट आहे, प्रत्येकाची चव वेगळी असते, साईज वेगळा असतो. ऑरेंजचे एवढे प्रकार आहेत.
With seeds?
With seeds.
Then I should pick this one.
This one?
This one. Yes.
Okay then.
You know a moepie? I like that sliced?
Yeah, sliced.
Sure.
Stick slice.
Chocolate.
Chocolate muffin?
Yes.
Yeah.
Two?
Two.
Sure. 1 second.
What is this?
It's low carbs.
Low carbs.
Yes.
Okay.
It's especially made for people who do a lot of sports.
Oh, for the sport people. हे वाईल्ड मशरूम्स आहेत, याची चव वेगळी लागते. हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे mushroom. These are the baby mushrooms. आणि हे आपण this is a normal mushroom ना?
Kind of another wild
Hi oyster mushroom.
Two colors.
Oh, that's looking beautiful.
Right?
Yeah.
Ja. Kijk hoe die was.
One flower pot full with the flowers.
1 week, yes.
1 week. And when it will bloom?
A couple of days when they bloom inside.
Because I tried from Albert Heijn, those didn't bloom.
Albert Heijn is geen florist.
<laughs>
You see, they will already start.
Already blowing. How much it is for?
5 pieces for €5. Yes, this one also.
Yeah. Thank you. Thank you. It's a peonies. Beautiful flowers. इथं असे कपड्यांचे शॉप सुद्धा आहेत. कपडे चांगले लागतात इथे. This one is also nice.
Yeah. I like the neck of that.
खूप छान आहे material, nice and warm. हां, 25 euros. Isn't it nice? This or this? Brown? हे सगळं नट्सचं शॉप आहे. इथे सगळ्या प्रकारचे नट्स मिळतात. हे बघा, ह्या ज्या शेंगा आहेत आपल्या 2 युरोला, म्हणजेच आपले 200 रुपयाला आहेत. ही एवढी पूर्ण ट्रॉली भरून मी आज सामान घेतलेलं आहे. तुम्हाला मी एक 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 गोष्टी सांगते मी काय घेतलेलं आहे ते. आणि हा जो बुधवारचा बाजार आहे माझ्या घरापासून जवळच आहे. Eindhovenमध्ये असे 3 बाजार असतात. बुधवारी आमच्या इथे Woeselxl म्हणून आहे, तिथे हा बाजार असतो. आणि जो शनिवारचा बाजार हा Eindhovenचा सगळ्यात मोठा बाजार आहे. मी आज काय काय घेऊन आले आहे आमच्या या बुधवारच्या बाजारमधून ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे जे बाजार असतात ना फार्मर्स मार्केट, ह्यांचे जे रेट्स आहेत ते सुपर मार्केटपेक्षा कमी असतात. बऱ्यापैकी आपण तिथं सेव्ह करू शकतो. हा जो बुधवारचा मार्केट आहे Eindhovenमधला, तो सकाळी 8 वाजता बसतो, ते 11 वाजेपर्यंत असतो दुपारी. त्यामुळे लवकर जाऊन फ्रेश भाज्या घेऊन येण्यात खूप मजा येते. आणि तिथे कपडे वगैरे पण असतात. मी थोडी शॉपिंग केलेली आहे, तुम्ही बघितलाच असाल. चला मी आता तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे मार्केटमधून. ही जी फुलं आहेत ही मला ट्राय करायची होती बरेच दिवस, कारण दिवाळीमध्ये यूज करता येईल देवाला वगैरे घालायला, कारण इथं झेंडूची फुलं मिळत नाहीत. आत्ता तरी सगळी फुलं झाडं जायला लागलेली आहेत, त्यामुळे म्हटलं ट्राय करू, जर हे व्यवस्थित उमलले तर मला दिवाळीला यूज करता येईल, वापरता येईल देवाला, म्हणून मी आणलेली आहे.
इथले जे ब्रेड, बेकरी प्रोडक्ट्स आहेत, हे जे मार्केटमध्ये येतात ते फ्रेशली काल बनवलेले असतात. अगदी असा स्मेल, सुगंध येत असतो तिथल्या बेकरी प्रोडक्ट्सचा. तर मी हा इथं ना नियाला स्कूलमध्ये पण यांनी व्हीट ब्रेड आणायला सांगितलेला आहे डब्यामध्ये. व्हाईट ब्रेड हेल्दी नसतो म्हणून सांगितलेला. तर हा व्हीट ब्रेड विथ हे जे सीड्स आहेत, हे जवस आहे, जवसाचे सीड्स आहेत आणि बाकी मफिन आणलेले. नियाला इथले मफिन्स आवडतात. हा ब्रेड आणि हे मफिन हे दोन्ही मिळून 7 युरो झालेले आहेत. आणि हे जी फुलं आहेत ही मला 5 युरोला 5 फुलं बसलेली आहेत. इथले जे सुपर मार्केट आहे तिथं जे आपली कोथिंबीर मिळते ना, खूप महाग मिळते. अगदी मोजून 4 काड्या, अशा ह्या छोट्या छोट्या 4 काड्या आहेत ना, ह्या 4 काड्या आम्हाला इथे 1.5 युरोला मिळतात. 1.5 ते 2 युरो लागतात तिथे. तर हे जे मार्केट्स आहेत, मोस्टली ह्या मार्केटला जायचं रिझन म्हणजे इथं कोथिंबीर स्वस्त मिळते. ही कोथिंबीर आणि हा शेपू म्हणजे ह्या 3 पेंड्या, 3 पेंड्यांचे माझे 4 युरो त्यांनी घेतलेले आहेत. तुम्ही तिथे जे हर्ब्स असतात, कोथिंबीर आणि डिल, ह्याला डिल म्हणतात, तर हे आपला शेपू, पुन्हा पुदिना असतो, तर तुम्ही मिक्स अँड मॅच करून 3 पेंड्या 4 युरोला घेऊ शकता. आहे ग्रॅन्युला, ह्याच्यामध्ये ओट्स, पंपकिन सीड्स, सगळे नट्स आहेत, हे सगळं मिक्स आहे. हे नुसतं आपण योगर्टमध्ये सुद्धा घालून खाऊ शकतो ॲज अ सिरियल म्हणून. आणि ह्याच्यामध्ये अजिबात स्वीटनर काही नाही आहे. जे काही आहे ते फ्रुट्सनी म्हणजे रेझिन्स वगैरे आहे, त्यामुळे हे खूप हेल्दी आहे. तर आता दिवाळी येते आहे, नेक्स्ट वीकमध्ये दिवाळीची तयारी चालू होईल, तर त्याच्यासाठी मी हे आणलेलं आहे. मला ह्याच्यापासून चॉकलेट कुकीज बनवायचे आहेत नियासाठी, थोडंसं हेल्दी असं एक स्वीट होईल म्हणून. आणि याची जी प्राइस आहे ही 3.95 म्हणजे जवळजवळ 4 युरोज म्हणजे आपले 400 रुपये ही याची कॉस्ट आहे. त्याच्यानंतर नियाला मशरूम्स खूप आवडतात खायला. तिला असे बटरमध्ये सॉटे करून हे मशरूम तुम्हाला मी दाखवलं इथं किती प्रकारचे मशरूम असतात. तर हे नॉर्मल व्हाईट मशरूम मी घेऊन आलेले आहे. तिला नुसतं तुपात बटरमध्ये सॉटे केलेले, त्याच्यावरती सॉल्ट आणि पेपर टाकून हे मशरूम तिला मी खायला देते. मशरूममध्ये आपल्याला व्हिटॅमिन डी चांगल्या प्रमाणात मिळतं, म्हणून मी नियाला मशरूम द्यायचा प्रयत्न करते इथं, कारण ऑलरेडी व्हिटॅमिन डी कमी असतं, ऊन कमी असतं आता, त्यामुळे. आणि हे जे एवढे जे मशरूम आहेत हे 250 ग्रॅम्स मशरूम आहेत, हे मला 1.5 युरोला पडलेले आहेत. हे डाळिंब मला 2 युरोला एक डाळिंब म्हणजे 200 रुपयाला एक डाळिंब पडलेला आहे.
त्याच्यानंतर ह्या काकड्या, ह्या 3 काकड्या आहेत, 1 युरोला या 3 काकड्या आलेल्या आहेत. त्यामुळं जर आठवडाभर मला ह्या काकड्या जातात. नियाला मी डब्यामध्ये सलाडमध्ये देतेच काकडी, आम्ही सुद्धा खातो आणि थालीपीठ वगैरे करायला बरं आहे. त्यामुळं या 3 काकड्या मला 1 युरोला म्हणजे 100 रुपयाला 3 काकड्या पडलेल्या आहेत. खूप स्वस्त. सुपर मार्केटमध्ये ही एकच काकडी 1-1.5 युरोला येते. हे आहेत ऑरेंजेस, मी तिथून ऑरेंजेस घेतलेले आहेत. हे 2-3 युरोचे ऑरेंजेस आहेत, छोटे छोटे ऑरेंज आहेत, खूप स्वीट असतात. मी तुम्हाला एक फोडून दाखवते, टेस्ट करून दाखवते. हे बघा, खरंच खूप गोड आहेत, खूप छान आहेत. मी तुम्हाला दाखवलं, तिथं मी टॉप बघत होते, मला टॉप एक आवडलेला. मध्ये गेलं की कपडे वगैरे लावलेले असतात, ते बघून असं टेम्प्ट होतं. इतर वेळी तर मी तिकडे त्या एरियात जात नाही, पण आज थोडंसं व्लॉग करायचं होतं म्हणून मला तिकडे मी गेले आणि कपडे बघून असं टेम्प्ट होतं की आपण हा शर्ट घेऊया का. तुम्हाला वाटेल की अरे क्वालिटी चांगली नसेल, पण क्वालिटी खरंच चांगली असती त्यांची. हे बघा, मी हा टॉप घेतलेला आहे. मला हा 30 युरोला हा टॉप पडलेला आहे. थोडासा मला लूज होईल असं वाटतंय. दर आठवड्यात ते असतात तिथले जे शॉप्स आहेत, जर मला बसलं नाही किंवा लूज झालं तर ते मला हे ते एक्सचेंज करून देणार म्हटलेले आहे. त्यामुळे मी ट्राय करून बघते हे. त्या प्रकारे आजची जी शॉपिंग आहे, जर तो टॉप सोडला तर बाकी सगळं जे आहे याच्यामध्ये बरंच सारं सेव्हिंग होतं फार्मर मार्केट्समध्ये गेल्यानंतर. जे काही मी सामान घेतलेलं आहे त्याचे मी आज 32 युरो पे केलेले आहेत ऑल टुगेदर वेगवेगळ्या शॉप्समध्ये. पण जर मी सुपर मार्केटमध्ये गेले असते तर ऑलमोस्ट माझे 40-45 युरोज गेले असते. तर मी एक 8 ते 10 युरोज सेव्ह केलेले आहेत या फार्मर्स मार्केटमुळे.
Yes, Mama?
Niya किती छान दिसायला लागलंय बघ. हे बघ, याच्यावरती असं दव आहे.
Mama, this petal came out.
Okay, it's okay. कसं वाटलं तुम्हाला हे मार्केट, कशी वाटली ही शॉपिंग, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून तुम्हाला काय बघायला आवडेल नेदरलँडमधलं हे मला कमेंट करून सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog.
Bye.
<laughs>